नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची आनंद आनंदाची बातमी पाहणार आहोत. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या विभागामध्ये किती पदाची भरती केली जाणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर टी सी एस पॅटर्ननुसार आपण पी डी एफ बनवले आहेत. यामध्ये मित्रांनो जी के, इंग्लिश, मराठी आणि चालू घडामोडी ह्या चार सब्जेक्टच्या मित्रांनो त्या पी डी एफ असणार आहेत. यामध्ये जी के, मराठी, मराठी, इंग्लिश आणि या ठिकाणी जे की चालू घडामोडी, चालू घडामोडी फक्त प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये असेल, परंतु बाकीचे जे काही तीन सब्जेक्ट तुम्हाला दिले जी के, मराठी आणि इंग्लिश या तिन्ही सब्जेक्टचं मित्रांनो तुम्हाला विश्लेषण दिले आहे. म्हणजे एका प्रश्नाच्या अनुषंगाने इतर कसे प्रश्न बनतील याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे ह्या जर पी डी एफ तुम्हाला हव्या असतील तर फक्त पन्नास रुपयामध्ये मी अवेलेबल करून देत आहे. ह्या पी डी एफ तुम्ही मला पन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करून या ठिकाणी पेड जर केले तर तुम्हाला ह्या संपूर्ण विषयाच्या पी डी एफ या ठिकाणी मिळणार आहेत. आता हे संपूर्ण मित्रांनो टी सी एसचे पी वाय क्यू असणार आहे आणि त्याचं विश्लेषण असणार आहे, त्यामुळे याची जास्तीत जास्त संभाव्यता तुमची आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न पडण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो पहा, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरती असेल, वन विभाग भरती असेल या पद्धतीची जर तयारी करत असाल आणि त्यासाठी जर तुम्हाला मॅथ आणि रिजनिंग ह्या दोन विषयात जर मित्रांनो रेकॉर्डेड बॅच लावायची असेल तर फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आहे मित्रांनो. ही बॅच मित्रांनो या ठिकाणी असणार आहे दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला मॅथ आणि रिजनिंगचे संपूर्ण टॉपिक हे या ठिकाणी कव्हर करून देण्यात आले, त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. हे संपूर्ण पी डी एफ आणि हे जर बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस आणि चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. तर चला मित्रांनो, आता इम्पॉर्टंट व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करूया. आता पहा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामध्ये या ठिकाणी भाजपचं सरकार या ठिकाणी आलेले आणि त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सत्तेत आल्याच्यानंतर शंभर दिवसामध्ये आपण दीड लाख या ठिकाणी नोकरी बेरोजगारांना या ठिकाणी नोकर भरती करणार आहोत असं आश्वासन त्या सरनाम्यामध्ये दिलेले आहे. तर मित्रांनो, तोच अजेंडा समोर ठेवून आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शपथ घेतलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता दहा डिसेंबर आजची ही न्यूज आहे मित्रांनो, दहा डिसेंबर आजच्या सकाळची ही बातमी आली मित्रांनो. दहा डिसेंबर या दिवशी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी पहा दीड लाख सरकारी कर्मचाऱ्याची भरती सुरू करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये येत्या शंभर दिवसामध्ये दीड लाख नोकर भरती करण्याचे या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. आणि याच अनुषंगाने मित्रांनो वन विभाग भर वन विभाग विभागामध्ये जवळपास बारा हजार पदाची भरती या ठिकाणी होणार आहे.
तसेच मित्रांनो नाशिक महानगरपालिकेमध्ये सहाशे ऐंशी प्लस पदाची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. तसेच मित्रांनो औरंगाबाद महानगरपालिका आहे, परभणी महानगरपालिका आहे, नाशिक महानगरपालिका आपली त्याच्यानंतर मित्रांनो नागपूर महानगरपालिका आहे, अमरावती महानगरपालिका आहे, ठाणे महानगरपालिका आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, संपूर्ण महानगरपालिकेच्या नवी मुंबईची महानगरपालिका, संपूर्ण महानगरपालिकेच्या तसेच मित्रांनो नगररचना विभागामध्ये सुद्धा या ठिकाणी जागा येणार आहेत. अशी मित्रांनो दीड लाख पदाची भरती महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे आणि या भरतीला लवकरच सुरुवात या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये तीन ते जाह चार जाहिरात तुम्हाला मिळतील. एक म्हणजे मित्रांनो नाशिक महानगरपालिकेची, त्याच्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि नागपूर महानगरपालिका या तीन ते चार महानगरपालिकेच्या जाहिराती मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये येण्याची शक्यता दाट आहे. तसे आदेशसुद्धा दिले आहेत आणि तशी मंत्रालयातून मित्रांनो हालचालसुद्धा सुरू झालेली आहे. त्यामुळे आणखी एक तुम्हाला एक महत्त्वाची सुवर्ण संधी या ठिकाणी मिळणार आहे गव्हर्नमेंट जॉब लागण्यासाठी. त्यासाठी मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर ह्या पी डी एफ आणि आपली गणित आणि बुद्धिमत्तेचा हा जो काही रेकॉर्डेड कोर्स आहे हा तुम्ही परचेस करू शकता. याची फी पी डी एफची फी पन्नास रुपये आणि या कोर्सची गणित आणि मॅथची फी दोनशे नव्याण्णव रुपये मित्रांनो अतिशय माफक दरामध्ये मी या ठिकाणी ठेवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला घवघवीत या ठिकाणी यश मिळावं. तर दीड लाख पदाच्या भरतीसाठी तुम्ही सज्ज व्हा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा. शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी पोस्ट मिळून जाईल. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.